गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीतील कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटीलवर आणखी एक बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. 3 दिवसांपूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात 19 वर्षीय तरुणीने सुरेंद्र पाटील विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. रामनगर पोलीस ठाण्यात एका घटस्फोटित महिलेने तक्रार दाखल करत त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला. आरोपी सुरेंद्र पाटीलला ठाणे खंडणी विरोधी पथकांनी नाशिकमधून अटक केली आहे. ठाकुर्ली येथील राहणारा रील स्टार सुरेंद्र पाटीलच्या गाळ्यात संबंधित पीडित महिलेने आपला व्यवसाय सुरू केला होता. महिला कागदी प्लेट बनवून आपला उदरनिर्वाह करत होती, मात्र नुकसानात गेल्यानं व्यवसाय बंद करावा लागला. महिलेला आपल्या मशिनरी परतफेड हवी असल्यानं ती मशिनरी घेण्यासाठी ती गेली असता पाटीलने मशिनरी परत देण्याचा आमिष दाखवत तिच्यावर वारंवार बलात्कार केल्याचा आरोप करत महिलेने तक्रार दाखल केली आहे. तसेच 3 दिवसांपूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात 19 वर्षीय तरुणीने सुरेंद्र पाटील विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. तसेच सुरेंद्र पाटीलवर कल्याण डोंबिवलीतील महात्मा फुले, कोळसेवाडी, मानपाडा आणि रामनगरमध्ये तब्बल 14 गुन्हे दाखल असून तो फरार. या गंभीर गुन्ह्यानंतरही सुरेंद्र पाटील फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू होता. आरोपी सुरेंद्र पांडुरंग पाटील याचा गुप्त बातमीदार करवी शोध घेतला असता तो हॉटेल सेलिब्रेशन, जिल्हा नाशिक या ठिकाणी लपून बसला असल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने आरोपी सुरेंद्र पांडुरंग पाटील यास इंदिरानगर पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांच्या मदतीने खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांनी हॉटेल सेलिब्रेशन, जिल्हा नाशिक येथून ताब्यात घेतलं असून त्यास पुढील तपासणी कामी मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.